हॅलो हॅलो हा साहेब कदम बोलायलो हा बोला जय महाराष्ट्र साहेब जय महाराष्ट्र साहेब आमचा पेशंट होता एमजीएम ला कुठं एमजी हॉस्पिटल हा एम बर तर त्याचं बिल ना दोन ऐंशी झाले साहेब दोन लाख ऐंशी हजार हा आणि काय झालं पेशंटला साहेब डेंगू झाला होता डेंगू हा आणि मग किती दिवस होता ऍडमिट अकरा दिवस होता साहेब अकरा दिवस हा बाकी मेडिकल वगैरे आय जी इंजेक्शन वगैरे बाहेरून आणले आपण ते किती लागले पूर्ण ते मेडिकलचे पंधरा हजार रुपयाला एक इंजेक्शन साहेब ते दहा लाख रुपये लागले ते दहा ते पंधरा किती ते याचे मेडिकलचे साहेब लागले दीड लाख हां हां आणि बाकी मेडिकल वेगळं बाकी म्हणजे पूर्ण मेडिकल तीन लाख रुपयापर्यंत गेले आणि हे दोन लाख ऐंशी हजार आलं हा हे दोन लाख ऐंशी हजार अलग बिल झाले त्याच्यातला आपण एक लाख ऐंशी हजार रुपये भरले बापरे हा आणि आता ते परत म्हणाले पंच्याऐंशी हजार रुपये भरा आणि तीन लाख मेडिकलचे दिले बी हा ते तर बाहेर मेडिकलचे वेगळेच तीन लाख दिले यांचं दोन ऐंशी बिल झालं होतं तर यांना आपण एक ऐंशी दिलेत आता परत हे पंच्याऐंशी भरा म्हणाले डॉक्टरला फोन दे कोण आहे ते डॉक्टर नाही साहेब ते बिलिंगवाले कोण आहे बिलिंगवाले ते बर ठीक आहे एकदा साहेब अशी बोलायला एक मिनिट साहेब बोलायला ते हा चालू ठेव सर मला डिस्काउंट किती सांगितलं होतं असं एकवीस पाचशे सर, सर। एकदा बोला ना इकडे अरे साहेबाचा फोन आलेला आहे थोडं दोन मिनिट अरे आमदार बांगर बोलायलेत म्हणा बोला इकडं ते बोलायला स्पीकर वर केलंय अरे आमदार बांगर बोलायलो सर दोन मिनिट सर अठरा बोलतोय बोल लवकर जरा जय महाराष्ट्र सर बोला जय महाराष्ट्र अरे बाबा हे डेंगू झालेला पेशंट दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये बिल झालं एक लाख ऐंशी हजार रुपये त्याने पेड केलं पंच्याऐंशी हजार रुपये काहीतरी बाकी राहिलेत त्यांनी मेडिकल तीन लाखाचं घेतलंय आतापर्यंत माहिती ना सर सगळं मला मी कर्मचारी बोलतोय सर बरं ते काय सहकार्य करू ते मला सांगा तुम्ही मी सगळं सहकार्य करू काहीच करू नको मला कोणताच माणूस आहे सर मी बरं बरं त्या डॉक्टरला बोलणं करून देवाय मला कारण की पंच्याऐंशी हजार तीन लाख मध्ये सहा लाखाचं काय अमृत पाजलं त्या लेखावर आयआयसी पाठवतो सरांकडे ताबडतोब कोण सर ते निकाल सरांच्या सर पेशंट आता शिस्त असतील वर किंवा काय नाव अकोलवार डॉक्टर अकोलवार दोघं असतील सर अकोलवार आणि निकालजे हो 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 म्हणजे सहा लाख रुपये म्हणल्याच्या नंतर खाटी खानात झाला की रे आता सर दोन लाख सत्याऐंशी हजार बिल झालेले सर टोटल हो दोन लाख सत्याऐंशी हजार ते एक ऐंशी रुपये मेडिकलचे बर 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 म्हणजे एक ऐंशी भरले त्यांनी एक लाख सात हजार एकशे पंचाळीस पेंडिंग होतं त्यातून त्यांनी समजा एकवीस पाचशे त्र्याहत्तर डिस्काउंट सांगितलं अरे वा जा तिथं वरी मला त्या डॉक्टर चालन चालन सर हो होती सर एकदम तुमच्याशी बोलायला तुमच्याशी बोलायला मला

हो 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 ते हो, हो, तीन लाखाचं मेडिकल हो, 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 आणि दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये तिचे म्हणजे हे झालंय बिल झालंय एक लाख ऐंशी हजार हो, रुपये जमा केलंय आणि बाकीचे पैसे राहिलेत तर मला वाटतं आता हो, दहा दिवसाचे म्हणजे सहा लाख रुपये डेंगूच्या पेशंटला किती पद योग्य आता तुम्हाला माहित नाही त्याची कंडिशन कंडिशन किती खराब असू द्या ना तिला काय अमृत पाजले का तुम्ही दहा दिवसाचे सहा लाख रुपये कशाला म्हणतात तुम्ही ना त्यांचा भाऊ डॉक्टर आहे दादा मला सगळीच कल्पना आहे माझा भाऊ एमबीबीएस ए त्यांना ना ग्लोबलिन नावाचं एक इंजेक्शन द्यावं लागलं तीन लाख पाच हजार रुपये आम्ही मेडिकलचे दिले साहेब होतोय काही गैरसमज नाही पूर्ण बिलिंग आहे माझ्याकडे तीन लाख पाच हजार रुपये बिलिंग दिलं म्हणजे मेडिकलचे आणि एक लाख आपलं दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये आपल्या दवाखान्याचं बिल झालंय त्याच्यातलं एक लाख ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये आम्ही जमा केलेत अजून काय आता आता बाकीचे जे पैसे राहिले ते आता तेवढं कमीत कमी डिस्काउंट तर द्या एकवीस हजार रुपये डिस्काउंट देताय तुम्ही म्हणजे सहा लाख रुपये डेंग्यूच्या पेशंटला मेडिकल आमचं आणि तीन लाख रुपये द्यायचे म्हणजे किती पद योग्य हो सांगा बरं नाही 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 आपण आहे ना आता आपण फोनवर बोलतोय हा ते जरा बोलणं आपल्याला एक तर पेशंट अतिशय गंभीर होता व्हेंटिलेटरवर होता किती व्हेंटिलेटर असू द्या ना रोजचे किती रुपये लागायचे त्याला मेडिकलचे सोडून तुम्हाला बिलामध्ये दिलं असेल ना रोजचे किती बिल आहे त्याच्या दिलं असेल ना अहो सगळं दिलंय दादा सहा लाख रुपये कशाला म्हणतात अरे असं गोर गरिबाला लुटू नका हो आपल्याला विनंती आहे हे बघा हे बघा प्लीज तुम्ही ना प्लीज लुटू प्लीज काहीच मला सांगू नका तुम्ही मला काहीच सांगू नका तुम्ही या पद्धतीने जर तुम्हाला दवाखाना चालवायचा असाल तर आम्हाला ऍक्शन घ्यायचा अधिकार था आहे जाणार तेव्हा तीन सहा लाख रुपये कशाला घेता लाख पाच हजार रुपये तुम्ही मेडिकलचे घेतले आणि दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये तुम्ही हॉस्पिटलची फीस घेता हॉस्पिटलचं बिल आहे ना एकतर मी डॉक्टर एक काम करणार ते ठरल्याप्रमाणे बिल अरे कशाचा भरल्याप्रमाणे अहो डॉक्टर साहेब आळ्या पडतील अलग लक्षात असे गोरगरीब लोकांना लुटू नका मी आता आरोग्य मंत्र्याला बोललोय हे योग्य नाही तुमचं ध्यानात ठेवा म्हणजे जेवढा मोठा युनिट तुमचं तुम हॉस्पिटल म्हणजे तुम्ही लोकांना लुटायसाठी केलंय का ह्याला लुटणं कसं का, का म्हणणार पेशंट चांगला झाला बरा पेशंट चांगला झाला तर पैसे घेण्याची काही पद्धत असती ना हो हा जे ठरलं आता तुम्हाला कल्पनाच नाही पेशंट किती सिरियस होता तुम्ही किती पेशंट दाते लोकांनी मला बोलले ना त्यांनी सांगाव हो की आम्ही लुटल किंवा आम्ही मी त्यांचं नातेवाईक आहे हो माझ्या मतदारसंघातला पेशंट येतो नाही मग तुम्ही मला अधिकाने फोन केलात की त्या पेशंट आपण दुसरी शिफ्ट केला असतं त्यांना अहो कुणीकडे पेशंटला शिफ्ट केलं असतं पण ही मदत आहे का अहो ज्या वेळेस दुःखाची घटना येते ना त्यावेळेस माणूस सगळं तुमचं म्हणणं काय माझं म्हणणं एवढंच आहे की ते बाकीचे जे पैसे येतात ते घेऊ नका बर ठीक आहे करा तेवढी मदत